हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि इथे धनू निघाला होता स्कूलला. आज त्याच्या स्कूलचा लास्ट डे होता, म्हणजे आज एक्झाम संपली त्याची, म्हणजे संपणार होती आज एक्झाम. आणि मग त्याला जायला नको वाटत होतं आज स्कूलमध्ये, म्हणजे त्याला वाटत होतं की मम्माजवळ थांबावं किंवा मी त्याला स्कूलमध्ये सोडायला यावं असं. त्याला कसं बसं स्कूलला पाठवून दिलं. मी माझी घरातली सगळी टोटली कामं आवरून घेतली, कारण हे ऑफिसला जेवण करून जातात, नंतरनं जेवणाची भांडी, कपडे, त्याच्यानंतरनं जी काय फरशी वगैरे असेल ना ते सगळं पुसून घेतलं होतं. आणि आज खूप दिवसातून मी अशी दुपारची झोपलेले नव्हते, कारण ना रोज रोज झोपून एवढा कंटाळा येतोय ना की म्हणजे कुठल्याच कामाला मूड लागत नाही असं होते. सारखं वाटतं की आरामच करत बसावं. सो मग मी ठरवलं होतं की आज सकाळपासून जी काय आहेत ना ती कामं करून घ्यायची. आणि आज आमच्या इकडे ना सारखीच लाईट जात होती, म्हणजे गुरुवार असल्यानंतर ना लाईट गेली ना सकाळी दहाला तर ती संध्याकाळी साडेसहा सातपर्यंत येते. पण ह्यावेळेस काय होते माहिती आहे का, म्हणजे आत्ता तरी एवढ्यात असं होतंय ना की लाईट जाते येते, पाच दहा मिनटाला लाईट सारखी जाये जाये करत असते. त्याच्यामुळे कुठल्या कामाला मन पण लागत नव्हतं आणि व्हिडिओ शूट करू का नको हे पण समजत नव्हतं, कारण असं वाटायचं गेली एकदा तर लाईट येते का नाही काय माहिती, पण सारखी ये जा करत होती. चला म्हटलं संध्याकाळच्या वेळेला शूट करायला घेऊयात. इतकं बोर होत होत होतं ना की काय सांगू. पावसाचं वातावरण तर झालं होतं पण पाऊस मात्र अजिबात पडला नाही. आणि ह्यांनी मला कॉल करून सांगितलं की तिकडं बाणेरमध्ये पाऊस पडतोय म्हणून. मला एवढं वाईट वाटत होतं ना की का आमच्या इकडे पाऊस पडला नसेल. परवा दिवशी एवढा मस्त मातीचा वास येत होता ना, मी खाली गेले होते पार्किंगमध्ये चालायला, म्हटलं जाऊ दे तितका मातीचा वास छान येतोय तर पहिल्या पावसाचा आपण आनंद घेऊयात. पण असं काहीच झालं नाही बरं का, पाऊसच पडला नाही. मी किती वेळ खाली जाऊन थांबले होते. आता धनु स्कूलमधून आला होता, त्याच्या स्कूलचा लास्ट डे होता काल, म्हणजे त्याचं नर्सरीचं इयर सगळं संपलं. सो जे त्याचे सगळे काही बुक्स वगैरे होते ना ते सगळे आज टीचरने घरी दिले होते. आणि घरी दिल्यानंतर ना ते आता कुठं पण पडणार असे तसेच, आणि तो घेणार फाडणार काही पण करेल. तसं तो काही करत नाही बरं का, हात वगैरे लावत नाही स्वतः स्वतः, पण तरी पण मुलांची भीती असते म्हणून म्हटलं जो काय हा टिपवाय आहे ना तो पहिल्याचपासून त्याच्या बुक्ससाठी ठेवला होता. जेव्हा की त्याचे बुक्स सगळे भेटले तेव्हा पण मी त्याच्यासाठी सगळं ऑर्गनाईज केलं होतं. आणि आत्ता पण म्हटलं तेच करूया, जोपर्यंत बेडरूममध्ये फर्निचर होत नाही ना तोपर्यंत हेच करावं लागणार आहे. त्याच्या स्कूलमध्येच बऱ्यापैकी त्याच्या बुक्स ठेवलेल्या होत्या, म्हणजे ज्या काय ॲक्टिव्हिटी आहेत त्यांच्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी असतात त्या. सो मग ते सगळं स्कूलमध्ये होतं आणि ते एकदा पण घरी दिलेलं नव्हतं. आणि काल घरी दिलं तेव्हा मी बघितलं ना त्याच्यामध्ये एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी भरपूर होत्या, म्हणजे ड्रॉइंग वगैरे अशा बऱ्याच गोष्टी, त्यात कलर वगैरे भरायचे असं. आणि वन टू थ्रीचे काय जे बुक्स होते, म्हणजे घरी पण होमवर्क असायचा, पण जो काय स्कूलमध्ये एक्स्ट्रा होमवर्क असायचा ना, मी विचार करत होते की कधी ह्यांनी एवढं सगळं कंप्लीट करून घेतलेलं असेल मुलांकडून. आणि घरी जेव्हा होमवर्क जास्त द्यायचे तेव्हा घरी अशी चिडचिड व्हायची की नाही मुलांना एवढं सहन होत, मग का बरं एवढा होमवर्क देत असतील. पण आत्ता समजतंय की जेवढं आम्हाला कष्ट देत होते ना ते तेवढंच त्याच्यात कितीतरी पटीनं ते कष्ट घेत होते. आणि खरंच सांगते, सिनियरच्या मुलांचं काल म्हणजे फक्त फोर क्लासेस आहेत तिथे, म्हणजे प्ले ग्रुप, नर्सरी, ज्युनियर आणि सिनियर एवढेच क्लासेस आहेत. पण जे काय ज्युनियरची मुलं आता सोडून जाणार होती ती फर्स्टला जाणार होती. सो टीचर काल एवढ्या एवढ्या रडत होत्या ना, आणि धनुचा काल लास्ट डे होता म्हणून मी त्याला स्कूलमध्ये आणायला गेले होते. पण त्यांना रडताना बघून अक्षरशः माझ्या पण डोळ्यातून पाणी आलं की पहिल्यांदाच असं कोणी टीचरला रडताना बघितलं. जेव्हा आमचे टेन्थ क्लास झाले त्यावेळेस मला आठवत नाही की असं कोण रडलं असेल म्हणून, कारण ते मोठे मोठे वर्ग असतात तेवढे काय वाटत नाही, पण इथं छोटे छोटे वर्ग आणि त्यात ती मुलं सोडून जाणार म्हटल्यानंतर ना त्यांना खूप जास्त रडायला येत होतं. आणि ह्या धनुच्या एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी मी तुम्हाला दाखवल्या, कशा वाटल्या त्या नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्या आता सुट्टी लागली म्हटल्यानंतर ना धनुच्या असल्याच गोष्टी सगळ्या चालू राहणार. जेव्हा क्लासमध्ये असं ड्रॉइंग वगैरे घ्यायचे ना तेव्हा तो घरी आल्यानंतर ना ही बुक घेऊन बसायचा आणि ते मला काही समजतच नव्हतं, पण आज ते मला समजलं. सगळे कलर्स वगैरे घेऊन बसला होता. त्याच्यानंतर ना मग मी हे सगळं म्हटलं पटपट आवरून ठेवावं. आणि मला पण म्हणजे जेव्हा मी स्कूलला होते किंवा कॉलेजला होते ना तेव्हा मला पण अशीच एक्साइटमेंट असायची की जेव्हा पुस्तकं शाळेमधून भेटायची तेव्हा ती व्यवस्थित ठेवायची. त्याच्यानंतर जेव्हा सबमिट करायचे असतात ना तेव्हा तेव्हा पण अशीच मस्त त्यांना द्यायची. किंवा जे काय माझं अभ्यास वगैरे करून झाल्यानंतर ना जे काय व्यवस्थितपणा ठेव म्हणजे व्यवस्थित ठेवायचं असायचं ना, ती सवय मला आत्ता पण आहे. म्हणजे मी तो मध्ये गॅप पडला होता एक सहा वर्षांचा की लग्न म्हणजे कॉलेज झाल्यानंतर ना लगेच माझं लग्न झालं. लग्नानंतर ना आता तीन वर्षांनी मला बाळ झालं, त्याच्यानंतर ना आता त्या बाळाचं शिक्षण सुरू झालं. तर ह्या सगळ्या गोष्टी आणि मग ते अजून पण आठवत होतं की आपण हे असं करायचो तसं करायचो. आता ही धनुची स्कूल बॅग आणि जी काही टिफिन बॅग आहे ना ती म्हटलं ह्याच्यामध्येच ठेवून देऊयात, कारण सगळ्या वस्तू व्यवस्थित ऑर्गनाईज झाल्या. आणि मी विचार करते की जेव्हा फर्निचर करून घेईल ना तेव्हा धनुसाठी एक सेपरेट कपाट इथं करून घेणार आहे मी मस्त असं, की त्याचे कपडे, बाहेर जायचे कपडे, डेली यूजचे कपडे, जे काय होमवर्कचं त्याचं असेल म्हणजे जे काय बुक्स वगैरे असतील, त्याची बॅग वगैरे असेल, त्या त्याच्या सगळ्या गोष्टी तिथं बसल्या पाहिजेत. एक्स्ट्रा जे काही शूज वगैरे असतील ते तिथं वरती कुठंतरी बसले पाहिजेत, असा विचार करूनच मी बेडरूममधलं फर्निचर बनवून घेणार आहे. आणि आता त्या गोष्टीसाठी पण जास्त दिवस नाही आहेत, कारण आता थोड्याच दिवसामध्ये ते सगळं पण करून घ्यायचं आहे. सो बोलता बोलता इथं सगळं मी आवरून घेतलं.
घरातला एखादा जरी कोपरा जरी खराब झालेला असेल ना तरी आपल्याला मन नाही लागत. तसंच काहीसं बेडरूममध्ये झालं होतं. बेडशीट वगैरे चेंज करायचं होतं, पण म्हटलं ते सगळं उद्या करता येईल. धनुष आणि मी चहा पिलो होतो आणि धनुषला ना ब्रेड बघितले होते, सकाळीच ब्रेड आणले होते घरामध्ये. सो त्याने बघितलं होतं ब्रेड आणले, तो सकाळपासून कोरडे ब्रेड खातसुद्धा होता. आणि त्याचबरोबर ना त्याचा हट्ट चालला होता किती वेळ की मम्मी सँडविच करून दे म्हणून. तर मी त्याला बोलले होते की आपण सात साडेसात वाजता सँडविच करूयात. आता लाईटसुद्धा गेलेली होती, पण त्याला काही चैनच पडत नव्हतं. त्याला वाटत होतं ही करून देते की नाही करून देत. सो मग फक्त हे घेतलं, टोमॅटो आणि काकडी घेतली आणि सिम्पल असं सँडविच बनवलं. सँडविचचं सगळं मटेरियल घरामध्ये होतं, सो बनवायला पण काही अडचण नाही वाटली. लास्ट एका व्हिडिओमध्ये एका ताईंची कमेंट आली होती की तू धनुषला भाजी चपाती नाही देत का, तू त्याला नेहमी स्नॅक्स देताना दिसते. तर होतं असताना मी खरं सांगते, जे काय आपण चांगलं करतो तेच आपण व्हिडिओमध्ये दाखवतो. म्हणजे माझं तर असंच आहे नेहमी, रोज रोज भाजी चपाती काय ते दाखवत बसायचं. सो मी भाजी चपातीची व्हिडिओ जरा कमीच बनवते, तुम्ही पण बघतच असाल. आणि मी धनुषला लहानपणापासून सवय लावली, म्हणजे तो प्रॉपर तिखट खातो. ज्या भाज्या आम्ही खातो जेवढ्या स्पायसी तेवढ्या भाज्या तो खातो. भाजी चपाती आणि संध्याकाळी भाकरी भाजी असं त्याचं जेवण असतं. आणि हा काही जो बाकीचा स्नॅक्स असतो ना तो आत्ता सहा महिन्यापूर्वी सुरू झाला, नाही तर बाकीचं त्याला असं मी वरचं काहीच देत नव्हते. आणि मला माहीत होतं की एकदा जर ह्या गोष्टींची सवय लागली तर लागणारच, म्हणून मी अवॉइड करत होते. पण जाऊ दे, त्याला त्या गोष्टींची सवय लागली आणि त्याच्यामुळे मी त्याला सगळं खायला देते. आणि असं नाही की फक्त स्नॅक्सच देते, बाकीच्या सगळ्या गोष्टी पण तो खातो, पण त्याला खाताना मी व्हिडिओमध्ये कधी दाखवत नाही असं होतं. तर प्लीज गैरसमज करून घेऊ नका, कारण एकाने कमेंट टाकली की मग त्याच्यावरती पण दुसऱ्यांचं मत तसंच येतं आणि ते पण तेच बघतात की त्यांच्या पण मनात तोच विचार येईल की हा ही त्याला नेहमी स्नॅक्स देताना दिसते. तर असा गैरसमज प्लीज करू नका, कारण जे घरातल्या गोष्टी आहेत ना त्या खऱ्या, त्या सगळं मला माहिती आहे. त्याला ज्या गोष्टी आवडतात ना त्या मी भ त्याला भरपूर खायला घालते. म्हणजे त्याला चपाती सॉससोबत खायला आवडते, तर त्याची इच्छा असते तर मी त्याला ते पण कधीतरी देऊन देते आणि फक्त खाताना त्याचा व्हिडिओ कधी दाखवत नाही. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल. आता इथे देवघर पण मला क्लीन करायचं होतं. देवघरात जे काही गुढीपाडव्या दिवशी पूजेचं ताट आणि कलश वगैरे काढलेलं होतं ते व्यवस्थित ठेवून द्यायचं होतं. मी एक सवय लावून घेतली, म्हणजे जेव्हा पूजेच्या वस्तू मला स म्हणजे काम झालेलं असतं ना त्यावेळेस मी व्यवस्थित क्लीन करून ठेवून देते. आणि जेव्हा मला कधी काढायचं आहे ना तेव्हा वरचं वरचं वॉश करून घेतलं तरी होऊन जातं. मी तसंच्या तसं कधी ठेवून देत नाही. आता हे ताट आणि कलश मी व्यवस्थित घासून ठेवलेलं होतं. आणि पूजेच्या जेवढ्या काही वस्तू आहेत म्हणजे देव देवांना जेवढं सामान लागतं ना तेवढं मी सगळं त्या खालच्या बॉक्समध्ये ठेवून दिले. माझं देवाचं सामान इकडे तिकडे अजिबात पडलेलं नाही आहे. जेव्हा मागं देवघर असं नव्हतं ना तेव्हा खूप अडचण व्हायची. म्हणजे देवाचं सामान माझ्याकडे एवढं होतं ना की ठेवायला जागा नव्हती. त्यातलं तर बऱ्यापैकी मी टाकून दिलेलं आहे. सो जरा पसारा कमी झाला आहे. जे काही सामान आहे ते त्या बॉक्समध्ये ठेवून दिलं. देवघर एवढं मळलेलं होतं ना की काय सांगू, सगळी धूळ बसली त्याच्यावरती. कारण आठ दिवस झालं फक्त देवाबत्ती देवाबत्ती असंच काहीसं सुरू सुरू होतं, पुसणं वगैरे काय करत नव्हते. सो आज सगळं स्क्रब करून पुसून घेतलं आणि एवढी काळी काळी पाणी निघलं ना त्याच्यातून, म्हणजे पूर्ण सगळी धूळ बसलेली होती काळी काळी.
सो सगळं आवरून घेतलं देवघर, देवांना आंघोळ घातली, मस्त अशी फुलं अर्पण केली आणि जागच्या जागी मांडणी करून घेतली. आणि आता एवढं फ्रेश वाटत होतं ना, म्हणजे हॉलची शोभा आहे ना, तुम्हाला खरंच सांगते देवघराशिवाय अपूर्ण आहे बरं का. जेव्हा घरामध्ये देव देवाबत्ती होते ना तेव्हाच हॉलची शोभा एवढी वाढून दिसते ना की काय सांगायला नको. पण जेव्हा असं देवघरात पूजा वगैरे नसते ना तेव्हा एवढं अस्वस्थ वाटतं ना की मी खरंच सांगते तुम्हाला, मला पहिल्याचपासून देवपूजेची खूप जास्त सवय आहे, म्हणून एक दिवस जरी नाही केली तरी माझ्या मनाला शांती भेटत नाही. पण काय होतं, काय काय वेळेस मग तब्येत वगैरे बरी नसली की मी फक्त दिवाबत्ती करून घेते, त्यात पण माझं मन कधी कधी समाधानी होत नाही. देवांना अशी छान आंघोळ घालून वस्त्र वगैरे बदलून फुलं जेव्हा मांडते ना तेव्हाच माझं मन शांत होतं. देवपूजेनंतर ना जे काही आपलं टी व्ही युनिट आहे ना त्याच्यावरती असा पसारा असतो सगळा, म्हणजे मी पूजेसाठी लागणारं सगळं सामान मी तिथंच ठेवून घेते. देव वगैरे ठेवायचे असतील तर तिथंच ठेवते आणि तिथं सगळी मग सांडमांड होते. जे अन्नपूर्णामध्ये तांदूळ ठेवलेले असतात ना ते पण थोडेफार खाली सांडतात आणि दरवेळेसच सांडतात ते थोडेफार थोडेफार. सो मग ते सगळं उचलून घेतलं आणि खूप दिवस झाले युनिट पण पुसलेलं नव्हतं. धनुष खूप करामती करतो, म्हणजे जे काय त्याचं खाणंपिण्याचं डाग वगैरे असतील ना तर सगळं उमटवलेलं असतं. आणि टी व्ही बघा तो एकदम जवळ जाऊन बघतो, लांब उभं राहून बघायचं नसतं. काय ह्या मुलांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद असतो काय माहिती. आता ही छोटी गोष्ट म्हणता येणार नाही बरं का, ही टी व्हीची सवय खरंच खूप घाण आहे. आता धनुष दोन महिने दीड दोन महिने तर आरामात घरी असेल, पण मी विचार करते की काय त्याला एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटी करायला लाव, मला समजत नाही आहे. कारण ना घरी असेल ना तर तो मस्त नऊ दहा वाजता उठतो, त्याच्यानंतर न उठल्याच्यानंतर ना टी व्हीचं जे बटन टाकतो ना ते कितीच वेळ टी व्हीचं बटन सुरू असतं. तरी मी आता त्याला सवय लावली दुपारचं झोपायचं, म्हणजे दुपारी दोनला झोपला ना तो सकाळी संध्याकाळी सहालाच उठतो आणि एवढा वेळ झोपला की माझं पण घरामध्ये मन लागत नाही. सो असं होतं. तर इथं सगळं क्लीन करून घेतलं आणि खूप भारी वाटत होतं. जसं मला घर सेट करायचं होतं ना तसं एका दिवसामध्ये पूर्ण सगळं आवरून घेतलं मी. मी तुम्हाला मा लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी किचनमधलं सगळं मस्त ऑर्गनाईज करून घेतलं आणि आज पण बऱ्याच गोष्टी इकडच्या तिकडे ठेवल्या डोकं लावून. सो बरंच ऑर्गनाईज झालं आणि थोडीशी जागा पण रिकामी झाली. आता इथे रात्रीचं जेवण मी बनवायला घेतलं कारण खूप उशीर झाला होता, म्हणजे आठ वाजता मी बनवायला घेतलं. उशीर म्हणताच येणार नाही कारण संध्याकाळी हे अकरा वाजता घरी येतात ऑफिसवरून आणि आल्याच्यानंतर मग जेवण करायचं, सो खूप वेळ लागतो. म्हणून मग मी संध्याकाळचं जेवण जरा उशिराच बनवते. आणि काय होतं ना, संध्याकाळी अकरा वाजता जेवण करायचं, चालायला वगैरे जात नाही, डायरेक्टली झोपून जातो. सो डायजेस्ट व्हायला खूप त्रास होतो आणि ह्यांना तर खूपच पोटाचे आजार आहेत. सो मग म्हटलं की फक्त खिचडी भातच बनवूयात, भाकरीचं पीठ अजूनही दळून आणलेलं नाही आणि चपाती खाऊन तर जिरणारच नाही. सो मग मी फक्त खिचडी भात बनवायला घेतला. विचार केला होता की डाळ भात बनवू, पण परत विचार केला की डाळ भातपेक्षा स्पायसीमध्ये खिचडी भात खायला जरासं बरा वाटेल. सो मग मी ते प्रिपरेशन करून घेतली. आणि ज्या इकडच्या तुम्हाला भरण्या दिसत असतील ना ते मी परत डीमार्टमधून चार भरण्या आणल्या. आता दोन्ही ह्याच्यावरती ना मस्त चार चार भरण्या बसल्यात. आणि जे काय मला सामान लागतंय ना, म्हणजे शेंगदाणे, तुरीची डाळ, मुगाची डाळ, त्याच्यानंतरनं अजून काहीतरी ठेवलं आहे मी, हा तांदूळ, ते रेग्युलर यूजमध्ये लागतं म्हणजे लागतंच. सो मग ते मी सगळं वरती ठेवून दिले. इथे मस्त भात करून घेतला आणि मग तूप टाकलं भातावरती, कारण भात खिचडी भातावरती मी नेहमीच तूप टाकून मगच कुकर बंद करते, कारण ना भाताची टेस्ट वाढते आणि त्यात धनुष पण आवडीने खातो. सो मग त्याच्यासाठी तर एक्स्ट्रा तूप तूप टाकावंच लागतं. आता इथं सगळं पसारा किचनवरती थोडा थोडासाच पडलेला आहे, म्हणजे कुठल्या तरी एकाच बाजूला मला जेवण बनवायला लागतंय. सो मग मी पलीकडच्या साईडला जास्त प्रेफर करते की तिकडंच मी बनवून घेईल म्हणून, कारण इकडे जास्त पसारा व्हायला नको आणि गॅस पण एकदम पुढं असल्यामुळे मला असं वाकून वगैरे टाकावं लागत नाही. काही टाकायचं असेल तर मागचा जो गॅस होता ना तो तसाच होता की सगळं वाकून मला टाकावं लागायचं. आत्ता थोडंसं इझी जातं आहे. गुढीपाडव्या दिवशी मला हे पार्सल रिसीव झालं होतं, म्हणजे मी जे काही आपलं ऑर्गनायझर आहे ना फ्रीजमधला तो घेतला होता. त्याच्यामध्ये लसूण, परत कोथिंबीर चिरून ठेवणार, त्याच्यानंतर ना कढीपत्ता ठेवणार, अशा बऱ्याचशा गोष्टी मी ह्याच्यामध्ये मस्त ऑर्गनाईज करून ठेवणार आहे, जेणेकरून स्वयंपाकाच्या वेळेस मला एकच डबा बाहेर काढावा लागेल. ते सगळं आवरून घेतलं आणि चेहऱ्यावरती आज बघू शकता तुम्ही खूप दिवसातून मी एवढी हॅप्पी होते आणि मला वाटते असं हॅप्पी असायलाच पाहिजे, जे की मला बघून तुम्ही पण अजून हॅप्पी व्हाल. त्याच्यानंतर इथे मस्त असा भात तयार झाला. भात झाला होता सव्वा आठपर्यंत. मी ओपन केला अकरा वाजता, सव्वा अकरा वाजता छान भात तयार झाला. त्याच्यानंतर ना पापड तर पाहिजेच म्हणून ह्यांनी आल्यानंतर ना मस्त पापड भाजायला गेले घेतले आणि थोडीशी लुडबुड म्हणून मी पण त्यांना मदत केली. असा होता माझा दिवस. व्हिडिओ शेवटपर्यंत बघतच आला आहात तर नक्की व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.